नमस्कार शेतकरी मित्रांनो माझी शेती माझा अनुभव मी बाळासाहेब गुंजाळ गुंजाळ आहे ते फार्म अँड नर्सरी संचालक खरं तर आज हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे गेली पंधरा ते वीस झाले पाऊस पडतो आहे महाराष्ट्रामध्ये आणि हा अवकाळी पावसाने बऱ्याचदा शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं आणि फायदा होत असतो याच्यात काय झालं आहे पेरू जे शेतकरी आहे ते शेतकऱ्यांच्या जास्त पाऊस झाल्यामुळं पिकामध्ये डिफिशियन्सी जाणून येत आहे आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना समजत नाही की झाडं कशामुळे पिवळे पडलेत आणि त्याला काय द्यायला पाहिजे खरं तर हा प्रश्न आपल्याला समजला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना करता येत करता येत असतात आणि हेच पाण्यासाठी आणि याचाच अनुभव आपण शेतकऱ्यांना देत असतो आणि आपल्या का आज दहशचे सर्वे सर्व की ज्यांच्या नगर जिल्ह्याचं खूप मोठं काम आहे आणि शेतकऱ्यांना का चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या जे काही कंपनीचे प्रॉडक्ट असतात त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ते पोचवत असतात त्यांची आज आपण ओळख करूया साहेब आपले नाव सांगा माझं नाव शहादेव बडे धनश्री प्रॉप सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीचं मी अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी आहे आणि गेल्या वर्षापासून धनश्री प्रॉप सोल्युशन लिमिटेड या व्यवस्थापन कंपनीचं मी काम पाहत आहे बरोबर आता तुम्ही बागेत करताय तुम्हाला बागे आता बागेमध्ये काय प्रॉब्लेम जाणवतो होतो साधारणतः आता बागेमध्ये तसं जर आपण विचार केला तर शेटिंग खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे परंतु ह्या आता जे काही दो पाऊस झाला पार नदी आले एक झाले त्याच्यामुळे जमिनीतलं जे काही आपण जे पिकायला क्लोरोफिर क्लोर सोर्सेस असतात एक तर मॅग्नेशियम दुसरं फेरस आणि आता जर आपण विचार केला तर आता ह्या बागेमध्ये आपल्या शेंड्यामध्ये डिफिशियन्सी सगळ्यात जास्त जाणवत आहे या फेरोडिशियनशी मुळे पुढे चालू काय होतं पान पिवळ जांभळट होऊन पानं गाळलं ते चालू होतात आणि पुढं ते त्याच्या छटा ह्या आपल्या फळं पण येतात बरोबर तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात महत्वाचं आता या बागेला आपण आजच अप्लिकेशन करा बासाफर प्लस बरोबर तर त्या बासाफर प्लस मुळे बासाफर प्लस मध्ये फेरस आहे जेणेकरून ते चांगल्या क्वालिटी फेरस असल्यामुळे हो, तुम्हाला सातव्या ते आठव्या दिवशी याला काळोखी येणार आहे बरोबर तर आता आपण तुमच्या बागेमध्ये मागच्या वर्षी पण वापरलो तर ज्यावेळेस आपल्या असे पिवळ्या छटाल त्या आपल्या मागच्या वर्षी रिझल्ट मिळाला मागचे तुमचे भाऊ आले ते घेऊन आले मग मी म्हणलो चला आज आपण बाळासाहेबांकडे जाऊन येऊ तर हे तुम्हाला आठ दिवसात क्लिअर झालेले दिसन तर इथं आपण ऍप्लिकेशन करायचं ज्यावेळेस आपल्याला पिवळकी की बासाफर प्लस म्हणजे फेरस त्याच्यानंतर तुम्ही त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट पण देऊ शकता साधं हो। किंवा वरतून स्प्रे म्हणून तुमचं काही कीटकनाशक वृक्ष घेणार आहेत कारण पाऊस पडल्यानंतर बॅक्टेरियल ब्लाईट पण आपण म्हणतो पेअरवर येतो तो, ये तो।, तो निसरामात नाही तर पेरूत पण येतो तर बॅक्टेरियल ब्लाईट साठी पण जो काही स्प्रे घेणार आहे त्यात आपण ऑइलिम फ्लो म्हणून मॅग्नेशियम यूज मधला पण वरतून करू शकता त्याचप्रमाणे फुलस नेमके काय असं काम करतात करता करता ते झाडामध्ये कसं पद्धतीन का वर्क करतात की जेणेकरून कोण झाड पुन्हा काळू कडे जातात त्याच्यातला जी फेरस हा अर्थ अर्धा अर्थ प्याराचा आहे बर जेणेकरून ते तुम्हाला जे काही तुमच्या जमिनीचा पेज जरी दहा पर्यंत असला तरी ते वर्क करतं बरोबर कारण हे मत होते कारण मेंटेन करून ते, प्या, प्या, प्या तो ते काम करते कारण की औषध बाजारामध्ये भरपूर आहेत परंतु ते पीएच मेंटेन करून ज्यावेळेस झाडावरती वर करेल तेव्हा मात्र निश्चित स्वरूपात रिझल्ट भेटत असतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणखी याच्यामध्ये काय पेरू सगळ्यात जास्त आपण जर विचार केला तर पेरूचा फळाचे कलर पण हिरो असतो त्याच्यानंतर पाल्याचा कलर पण हिरो असतो तर याला सगळ्यात जास्त आपण तसा विचार केला तर जे पेशुबा त्याचं वर्ग असतं तर त्यासाठी सगळ्यात जास्त पेरू मध्ये तुम्हाला कॅल्शियम सोर्स सगळ्यात मोठा लागतो तर आपण तुमच्या बागेला गेल्या दोन तीन वर्षापासून हायड्रोस्पीड है मॅक्स आपण वापरतोय वापर तर धनश्री क्रॉप सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड जे आपण तिथं हायड्रोस्पीड कॅब मॅक्स याचा युज आपण रेग्युलर दर पंधरा दिवसाला अडीच किलो पर एकर केला पाहिजे त्याच्याबरोबर आपण सिविड देतो सिलॉन नावाचं जे की तुमची कॅल्शियम एटी वाढवतं त्याच्या हायड्रोस्पीड कॅल्शियम प्लस बोरम प्लस सिविडिटी वाढणार आहे त्याच्यानंतर पेरोला जोपर्यंत तुमचा फॉर्म लावत नाहीयेत फॉर्म लावू पर्यंत आपण ची ग्रेड आपली नवाटेक चौदा अठ झिरो जेणेकरून ती तिथला फॉस्फरस प्लस त्यात ऍडिशनल सल्फर असतं त्याच्यामुळे आपला रिझल्ट त्याचा पण बेस्ट मिळतो आणि नंतर आपण फुगणा अवस्थेत फॉर्म लावल्यानंतर झिरो चाळीस चौतीस ग्रेड देतो जेणेकरून रेट जर चांगले असतात तर झिरो नऊ शेचाळीस सोडून आपण स्पीडली पण बाग आणू शकतो बरोबर या गोष्टी आपण शेतकरी बांधवांनी केल्या पाहिजे बाळासाहेब गेल्या तीन वर्षापासून करता येत ती आणि पेरोमध्ये मध्ये पण प्रॉब्लेम असतात तर निमेटोडला सगळ्यात जास्त वार्णिक कार्बन वाढवणं हे आपण आज गरजेचं ठरलेलं आहे कारण केमिकल युज कंटिन्यू केल्यामुळं आपल्या ठिबक लाईन असतात तिथंच रेग्युलर खतं औषधं जाऊ जाऊ तिथं निमेटोडचं प्रमाण वाढतं ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीत सगळ्यात चांगला आपण वापरावा बरोबर बऱ्याचपैकी सर साहेबांनी आपल्याला माहिती दिली कारण की गेल्या वीस तारीख म्हणजे वीस मेपासून पंधरा मेपासून जो पाऊस पडतोय आणि पावसामुळे जी काय आपल्या फळझाडांवरती डिफिशियन्सी आलेली आहे आणि ती कशामुळं आलेली आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करतील आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दरवेळेस शेतकऱ्यांना सजग करत असतो त्यासंबंधी सूचना देत असतो परंतु आज ठरवलं होतं की आपल्याला एखाद्या चांगल्या अनुभवी एक व्यक्ती आहेत की ज्यांना या सम त्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे त्यांच्याकडून आपण ती माहिती घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे कारण की शेती करत असताना आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात कधी कधी चांगले कधी कधी वाईट परंतु सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती असं असंही नाही आपल्यापेक्षाही चांगले काही शेतकरी असतात काही चांगले कन्सल्टंट असतात की त्यांनाही खू खूप बागा पाहिल्यानंतर संबंधीची माहिती असते आणि अशापैकीच बडे साहेब आहेत की ज्यांना खूप चांगल्या पद्धतीची माहिती आहे ते डाळिंब शेतीमध्ये काम करतात आंबा शेतीमध्ये काम करतात पेरू शेतीमध्ये काम करतात आणि सगळ्या शेतकऱ्यांशी त्यांचा चांगला कनेक्शन आहे आणि त्या कनेक्शन माध्यमातून त्यांना प्रत्येक बागेचा अभ्यास असतो आणि त्या अभ्यास तो ते आप आप, ते इतर शेतकऱ्यांमध्ये शेअर करत असतात आणि त्याच दृष्टीने आपण आज आपण व्हिडिओ बनवला की त्यांनी जे काही अनुभव घेतले इतर शेतकऱ्यांचे ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपली पेरू शेती अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीची बनली पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत म्हणून ज्या शेतकऱ्यांना जे काही प्रॉब्लेम असेल पिवळं पाडण्याचे ते आपण समजून घेतलेले आहेत कारण की काय होतं पाऊस पडल्यानंतर पावसाच्या स्वरूपात जे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर आपल्याला जे पावसाचं पाणी असतं त्याच्यामध्ये नरचं प्रमाण जास्त आणि जर नत्राचं जास्त जास्त झालं तर शेंडाचा प्रमाणात वाढतो आणि आपल्या झाडाला पण येत असतो त्याच्याबरोबर शेतकऱ्यांनी हे पण लक्षात घ्यायचं की जरी पाऊस चालू असला तरी अधून मधून एक तासभर पाणी देणं फार गरजेचं आहे आपलं जे काही विहिरीचं पाणी म्हणतो त्याला आमच्या भागात काळं पाणी असं म्हणतात ते, ते जरी पाणी आपण दिलं तर निश्चित स्वरूपात आपल्या ज्या काही विहिरीचं पाणी किंवा साठलेलं पाणी असेल त्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियमचं काही प्रमाणात अंश असतो पाण्यामध्ये त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पुन्हा झाडाला प्रगती होण्यासाठी किंवा झाडामध्ये काळू करण्यासाठी मत होणार आहे आणि सरांनी सांगितलं असं बसलं तर त्यांचं जे काय आहे ते सुद्धा सोडल्यानंतर खूप चांगले रिझल्ट भेटतात त्याचा सुद्धा आपण शेतकऱ्यांनी जर वापर केला आणि जर झाडाला चांगल्या प्रकारची काळू आली आणि झाड हिरवागर झालं आणि प्रकाश संशोधन क्रिया जर चांगली आली तर निश्चितपणे आपलं जी काही पेरूची क्वालिटी असेल ती एक नंबर निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपलं उत्पन्न भेटणार आहे यासंबंधीच्या आपण या येत्या काळामध्ये सुद्धा असेच व्हिडिओ बनवणार आहोत आणि शेतकऱ्यांना नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद